तर बघा तसं मोठ्या मैदानात वाटलं नाही तेवढं काल म्हणजे बेकार वाटलं.
हम्म.
अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचं टाइम आलं होतं. गोट्याचं नियोजन त्याच्यासाठी थांबलंय ना.
पैसे बाजूलाच काढून ठेवलं.
हा, युट्यूब वाल्या बजा कोणाबर एकदाशी आपण कधी बी पळू, आणि कारण तर ज्या वेळा पळू त्या वेळा आपण गुलालच करू.
हम्म. हम्म.
असल्यागत म्हणजे पळताना आता बघूया, हे जोडून आपण बघितल्यावर कळल माणसांनी कोण राजा आणि कोण सर्जा.
हा. सर नाही पण
युट्यूब वाल्या बजा कोणाबर एकदाशी आपण कधी बी पळू.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
चुकी शक्यतो त्याची नाहीच होत.
हम्म. सुट्टी मेकर म्हणजे कुठेतरी आपली चुकी होती म्हणा.
शेवटी कसं राहतंय, आपल्या चुकीनच कुठंतरी मग हे होतंय ना. नाही ते बसताना उठताना लागलं असेल त्याला काय
दादा काय गणतंय नक्की नियोजन मग?
नियोजन थोडं हे बघा, सम प्रत्येक ठिकाणी जर आपणच नंबर करायचा म्हणलं तर बाकीच्यानी काय करायचं.
हम्म.
शेवटी जरा हायच विचार, शेवटी देव बैल ही समजे सारखीच आहे ती.
काय होते दादा, त्याला त्या मारायच पडते राव.
हम्म मारा पडते
आज कंस बिंस खात का नाही काय?
नाही ते काय बघा पडले तर.
दर
तर कसं आहे हे कालच्यानं काय झालंय बैलाला हेच काय कळना आम्हाला.
हम्म.
कालच्यानं
कालच्या करते का?
कालच्यानच करायला लागला तसा
म्हणजे ती मैदानावर आल्यापासून
मैदानावर आल्यापासून. त्या दिवशी संध्याकाळी बी कसं आहे, त्या दिवशी आल्यावर संध्याकाळी बी खात खाताना त्या दिवशी आल्यावर संध्याकाळी बी मालकीनीला जरा पळून गेला आणि काल पोरांच्या अंगावर प्रत्येकाच्या पळूनच आलाय.
दादा इकडे तोंड तिकडे तोंड करून बोला. हम्म. मारायला लागले.
मग ते त्याला काय झालंय ते काय कळलंच नाही आपल्याला बी. मग गुलाला मुळे करतोय तसा का काय झालंय हे काय कळना आपल्याला.
हम्म. राजापाशी राजा बघायसाठी माणसं
भरपूर येते ते, भरपूर येते ते. उगं काय म्हणायचं आपण येणारच नाही आपण काय येते तीच माणसं हाऊस आहे प्रत्येकाची, प्रत्येकाची हाऊस आहे.
हम्म.
बरीच माणसं लांब नाही येते ती, बघते ती, जाते ती आपली.
हम्म. दुई दावे दादा बांध दादा कधी बांधत नव्हता तुम्ही त्याला, आता दुई दादा
हे आता बा कालच्यान बांधायला लागलो,
राजाच्या स्वभावात लयच फरक पडला.
लय फरक पडला आता.
हम्म.
कधी काय शिंग न हलवणारा बैल कालच्यान जरा मग धनी बी ओळखना म्हणायची पाळी आली आता.
होय.
हम्म.
तुम्ही त्याला कधी दादा लय माया तुमच्या,
हाय रे, कधीच हाणलं नाही, पण काल दोन चार झोपाट्या हाणल्या. कधी त्याला चाबूक सुद्धा पोराने हाणून दिला नाही.
म्हणजे काल जरा खवाळा तुम्ही त्याला.
मग खवाळा काल हाणलं. पुन्हा माझं मला बी वाईट वाटायला लागलं, आयला कधी आपण मारलं नाही आणि काल मारलं बैलाला.
हा. हम्म
कारण दुसऱ्याने मारलं पोराने तरी मला म्हणजे राग येतो त्या गोष्टीचा.
हम्म
हा, तुम्ही कमी पडला तर तुम्ही मारू शकता बैल म्हणजे पळायला.
हम्म
मग मग तत काय मला म्हणजे तत काय वाटत नाही. जर जर तो कमी जर नाही पडणार तर मग मारल्या वाईट वाटत.
हम्म. दादा दिवसेंदिवस वाढलंच की पळ होते.
पळ वाढलाय, पळ वाढलाय. नाही म- पडात गेलं म्हणजे अक्षरशः कसं होतंय, डोळ्यात पाणी यासारखं माणसा वाराडते ते, टावेल फेकते ते डोसक्यातनं काढून आला बघ राजा नुसतं म- वाराडते ते. ते अक्षरशः आपल्याला म्हणजे अं, आतनं हे वाटतंय ना, एवढं माणसं प्रेम करते ते ते.
हम्म. कारण राजाकडं आपण गेलतो लेंगऱ्याला मुलाखत घ्याय, कारण शिकरा मित्रांनो काल चांगला पाहिला गौतम भाईंच्या मॅगी बरोबर, आणि लेंगऱ्याच्या रस्त्यावरच राजाचं गोठा आहे आणि राजापाशी आलो आणि तिथनं म्हणलं बघा राजाचं काय चाललंय काय नाही. अनेक लोकांचं काल फोन आलं की राजाचे राजाकडं जावं एकदा, कारण कसं होतंय मित्रांनो, आपण आपल्या माध्यमातून लोक बघत असते ती, आणि कसं असतं एखाद्याला बघायची इच्छा आणि जास्त करून फौजींची इच्छा असते बघायला, कारण त्यांना काही यायला भेटत नाही.
हम्म.
आणि ज्या दिवशी दादा फौजी इथे येतील त्या दिवशी राजाला भेटल्याशिवाय जात नाहीत कुठल्याच फौजी मैदानावर येत,
हम्म. म्हणजे येऊ द्या की, येऊ द्या की, घरी येऊ द्या, चहा पाणी करू आपण त्यांना. या- एवढ्या लांब ते हौसून येते म्हणलं आपण चहा पाणी करायला काय हरकत आहे हो.
अंगाला हात लावून देत नाही आज राजा.
हम्म. का आता बघूया आता पुढचं मैदान गोलालाच घेऊन आल्यावर ना कसं त्याचा स्वभाव होतोय बघूया आता.
हम्म. जर गुलाल नसला की असं करते
गुलाल नसला की असं करताय.
की. दादा कालच्या मैदानात काय झालं, कसं काय वाटलं काय?
नाही तिथं बघा तसं मोठ्या मैदानात वाटलं नाही तेवढं काल म्हणजे बेकार वाटलं.
हम्म
अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचं टाइम आलं होतं. कारण गाडी पडायला जोगी नव्हती आणि गाडी पडली कशी.
हम्म
शेज अजून विचार करतोय आम्ही कशा बाय पडली गाडी.
हम्म कडनी म्हणलं तरी दोन्ही पण
नाही नाही, कडचा कडचा सवालच येत नाही हो. कडचा आपण मानत नाही कडच, ज्याच्यापाशी पळ आहे तो कडने काढू शकतो. मग कडन मध्ये त्याला काय फरक आहे हो.
हम्म
आम्ही ते मानत नाही कडन हे मध्ये.
दादा पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे.
हाय, आता तुम्ही प्रत्यक्षात मगाच्यानं बघताय, आता काय व्हिडिओ मध्ये दाखवता येत नाही, पण बघताय का आहे का तुमची इथं तावा लांब आणायला लागतंय.
बैलाला पाणी म्हणलं तर लांब नाही लागत. गोट्याचं नियोजन ह्याच्यासाठीच खटाकले,
गोठ्याचं नियोजन त्याच्यासाठी थांबलंय ना.
पैसे बाजूलाच काढून ठेवले.
हो,
इटा झाल्या त्या, वाळू झाली,
इटा वाळू आणले तेच की आपण. तुम्ही आता माग बी बघितले हाय पडले ते, पण पाणी नसल्यावर काय करायचं त्याला.
मिस्त्री पण आहे, ते सगळं आहे.
मिस्त्री बी आहे ती, ती बी म्हणली ती कवा बी आम्हाला हाक मारा, आम्ही समजी येतो.
हम्म.
मग
पण आता दादा काय असं झाल्यानंतर विचार येतोच विकायचा
येतो या काय की तू बी कोणा जरा राग निवाळला म्हणजे वाईस थंड बी येत, पण येतो एखाद्या दिवशी राग बी.
का दादा? काल तुम्हाला म्हणजे काल कधी नव तुम्ही म्हणला इकूनच टाकतो काल परत त्याला, काय त्याने केलं काल?
होय होय, काल पोराला त्यानं ढकलल्या म्हणून मग नाही सण झालं ते.
हम्म.
काल ढकललं त्यानं पोराला, कधी न ढकलणारा सुद्धा त्या हा आबा संघ आहे त्याला, त्याच्या माग म्हणजे कोकरागत येतो.
कंटिन्यू आवाज संघ ते.
आणि काल त्यानं ढकललं तेव्हा लय म्हणजे राग आला त्याचा.
हम्म. मारत शिंग किती जोरात दादा मारते, मरेल माणूस एखादा,
हो, अहो दबक्यात फेकून टाकते ना.
अंगाला हात लावून देणार बघा.
नाही देणार कालच्या नौका तावातच आहे, तर बघा की तुम्ही कसा करतोय, तावातच आहे तो.
हम्म. आपला गोंधळासाठी जवळ येत होता पहिला, आहे का नाही?
अहो आता तुम्ही बघितले पहिलं, प्रत्येक व्हिडिओत तुम्ही दाखवले, गोंजारले तुम्ही, पण आता बघा कसा करतोय हाय का.
हम्म. राजेश सोबत चेंज झालं.
चेंज झाला कालच्या न झाला चेंज. आतापर्यंत कसं तरी येत होत मेळाव, म्हणजे थोडंफार थोडंफार पोरा.
हम्म. दादा कंटिन्यू एका दाव्या बांधणारा बैल, मालकीन त्याची गोंधळ आहे त्याला.
हम्म हम्म
आता का काकी पण जवळ जात नाही ना
नाही जवळ जात आता.
काकी म्हणते. पण आता एकाकी दादा एवढं आज आतापर्यंत त्याला कोटीपर्यंत मागणी आली, पण कधी काय नाही विचार केला.
हम्म नाही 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 कधी विचारत म्हणजे ते सपनात सुद्धा येत नाही काय तसं. मग कालच्या कालच ज्या आईला म्हणलं हे ना असं का केलं म्हणून जरा म्हणजे वाईट वाटलं, राग बी आला त्याचा लय.
पण काल हम्म हम्म
दोन चार धोपाट्या बी हाणल्या त्याला,
हम्म
नाहीतर त्याला आतापर्यंत म्हणजे थाप सुद्धा मी मारली नाही नेताना, इतक्यापर्यंत म्हणजे त्याला माया केलेली
पोटच्या पोरागत सांभाळाय दादा.
आहे पोटच्या पोरागत म्हणतो.
ही का हो मारत काम नसेल असं, मारत काम नसेल आता.
आता काय माहिती आता ते त्याला आता माहिती आता म्हणायचं तर काय.
पब्लिकला बिब्लिकला अजिबात भेट नसेल आता.
नाही, पहिल्यापासूनच आता तुम्ही व्हिडिओ बघताय.
नाही नाही पण ब- उजवीनं लय पळते, पण डावीनं पण ला- म्हणजे पब्लिकचं दोन्ही खांदी दादा बैल असल्याचा फायदा आहे.
हम्म
पण अं, मारतय आज अं, तुम्ही बघा की आता नुसतं अंगाला हात लावून हात लावून
हम्म हा ते काय माघार फिरतय लगेच
जवळच येऊन देणार दादा. मग कसं जर अं, माया करायचा बघा बैल असला की मग माया येते.
ना. माया येते.
हम्म
माया म्हणजे काय अहो म्हणतोय काय, मी थाप सुद्धा त्याला मारली नाही कधी नेटानं.
हम्म
आणि काल हांटल्या काय बसत त्यात ते हाय तीच बरं होतं का नाही ते. राजा ए का का झालंय? चल
दादा अं, राग चौसा झाला असेल का?
चौसा झाला की हं आता नाही का पुसेगाव झाल्यापासून झाला चौसा.
चौसा झालाय पहिल्यापासून. मग ती प- सायदाती होत होती कधी होत
मग आता चौसा नंतर पुन्हा नाही नसेल आता आता अहो किती पुसेगाव झाल्यावर मला वाटतं दहा दहा दिवसानं चौसा झालाय.
झाला असेल का सायदाती? हम्म अजिबात अंगाला हात लावून देणार ना किंवा जवळ येऊन देणार. दादा मग आता कसं त्याचं नियोजन कसं करताय काय?
आता नियोजन काय नाही करत, फडावण्याला म्हणजे काय करतोय बघायचं आहे ना.
हम्म
आणि एक पळ मला वाटतं हिसाबानं जर झालंच पळ चांगलं त्याच तर मग काय होत नाही,
हम्म गुलाल केला की मग गप बसल.
मग ग बसेल, निश्चित ग बसणार तो, कारण आपला अंदाज आहे.
हम्म हम्म
पण जोपर्यंत गुलाल नाही तोपर्यंत तो जरा तावातच राहणार आहे.
दादा तुम्ही ल- ते आता तीन दिवसात काढायला म्हणजे काढला तरी तो पळतोय, तुम्ही आठ दिवस लावताय काढाय, काय विषय?
होय राहायच तेवढं थोडंफार दिवस एखादं फळ माग मोहर करायचं आपण.
हम्म
आपले आता ह्यांदा कसं झालंय, खादीला जरा कमीच राहतंय ना, त्यामुळे वायशी चार दिवस ज्यादा निघालं तर काय होतंय तेव्हा.
हम्म हम्म
कारण कसं आहे, तीन दिवसावर काढलं तर त्याच्या बैलाची तब्येत हाय तशी दिसली पाहिजे.
हम्म
काय तर लगेच फडात गेलं का माणसं नाव ठेवते, मग तुम्ही बैलाला घालत नाही घेऊन आलाय फडाव, बैल हडाकलाय.
हम्म नाही घातलं तरी हडाकतोय आणि खाल्लं की असं करते म्हणजे.
हा हडाकतोय. हा
राजाचं आता काय अजून पुढचं नियोजन?
पुढचं आता पळू की आपण, आपल्याला पळायचं आहे युट्यूब वाल्या ज्या कोणाबर एकदाशी आपण कधी बी पळू.
हम्म
आणि कारण तर ज्या वेळा पळू त्या वेळा आपण गुलालच करू आणि त्या त्या खोंडाला बी आपण गुलाल करून देऊ, एवढी आमची बी अपेक्षा आहे.
हम्म
आणि राजानं ती करून दाखवावं.
म्हणजे अं, राजा आमच्या सर्जाला देताय म्हणा एका मैदानात.
हा देणार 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 कवा बी.
कसं आहे, तुमचा बी गुलाल झाला पाहिजे. जर झोपलं तर आपण तर म्हणजे गुलाल होणं महत्वाचं, बाकीचं नंबर येणं आपल्याला ते पटत नाही.
हम्म हम्म नंबर येऊन तर नाही.
म्हणून येऊ ना येऊ, पण गुलालात गाडी राहिली का आपल्याला समाधान राहतं तेवढंच.
हम्म
बैलाला बी समाधान, आपल्याला बी समाधान. आणि कारण ही कसं आहे, पैशासाठी हा खेळ नाही, पहिलाच मुद्दा.
काय वाटतंय? बर. हा,
ही नुसता गुलालासाठी खेळ आहे, नावासाठी गुलालासाठी खेळ.
नावासाठी. दादा तुम्ही म्हणताय हा नाही एक दिवस मैदान, एक दिवस शंभर टक्के दादा कसा दादा ही घरातला बैल आहे माझ्या,
आता कसं आहे, तो त्यो बी आमचा, ह्यो बी आमचा, किंवा ह्यो बी तुमचा, त्यो बी तुमचाच बैल.
कधी नाही कधी एक दिवस गाडी दिसणार, एक दिवस दिसणार शंभर टक्के.
ही एक दिवस होणारच, दिसणारच गाडी हा, दिसणार की फडात.
दादा पळतंय का वासरू, कसं पळतंय काय तुम्ही?
पण नाही चांगलं पळतंय. आजचं व्हिडिओ मी बघितलं, तुम्ही दाखवलं, चांगलं पळालंय वासरू,
हम्म वासराच्या म्हणजे राजा राजा का दिसतंय का लहानपणी?
दिसतंय की भाव भाव असल्यागत. म्हणजे पळताना आता बघूया, हे जोडून आपण बघितल्यावर कळल माणसांनी कोण राजा आणि कोण सर्जा.
हा सर नाही पण राजाच्या वयात जेव्हा राजा दुसऱ्या वयात होता तेव्हा तसंच पळत होता,
हा तसाच पळतो बाई,
तसंच खाली निघताना तसं निघतंय.
निघतंय निघतंय.
तर मित्रांनो राजाचा आणि सर्जाचा आपल्या पायरा होणार शंभर टक्के. एक दिवस आपण हाणणार आणि ती पण शंभर टक्के राजाची आणि सर्जाची आपल्या गाडी हाणणार.
हम्म
तर आपण माराय मैदान लागले ही मला टेन्शन आले.
येईल की थंड त्याला आता दोन फडदारा म्हणजे झाल्या तर त्याच चुकल्या तर मग आता येईल त्यो मेळाव येणार.
हम्म हम्म बर
ज्या वेळेला तिसरा पळ त्याला होईल आणि गुलाल त्याच्या अंगावर येईल त्या वेळेला तो थंड राहील.
बरं दादा, तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो अजून.
हम्म
अं, लिंबू नारळ महत्वाची गोष्ट.
हम्म
अनेक लोक म्हणतात ते हाय नाही हाय नाही, खरं आहे का हो दादा ही गोष्ट?
आयला जर खरं असलं तर प्रत्येकाने कशाला मग बैल कशाला बी आणून पळवला असता लिंबू नारळावर, आणि ते पळ पळालाच असता ना.
हा
मग प्रत्येकाने जर लिंबू नारळ घेतले तर मग फडात हारायचं कोणी?
बर हा
लिंबू नारळ जर चालत असेल तर कशा कशाला कोण हरल?
हम्म
हरणारच नाही, जो तो समानच उतारणार आहे ना.
बर बर. म्हणजे आता मला सांगा बैल एवढी मोठी मोठी किती ती मग लिंब नारळ किती रुपयाला भेटणार आहे?
आयला ते काय दहा वीस रुपयाची बाब बैल कोट्यानं माणसं घेते ती खर्च करते, मग कशाला कोट्यानं खर्च करायचं काम आहे का?
डाळ बिळ आणली नसती माणसाने, डाळ गुळ काय बैलाला.
अहो कशाला घालायला म्हणणार का वाळली वैरण घाला की झाला फाडाव.
हा तर मित्रांनो लिंबू नारळाचं काय हे नाही.
नाही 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 काय सुद्धा म्हणजे वाटत नाही.
अनेक लोक हा प्रश्न मुद्दाम विचारला मी दादा, कारण कसं होतं ह्या गोष्टीमुळे माणसं अडकून राहते ती हो.
हम्म
म्हणजे ह्या गोष्टीमुळे माणसं अडकून राहते ती.
राहते राहते ती वाटतं माणसाने काहीतरी मग आमच्यावर केलं काय झालं हा सवाल राहतो.
हम्म
पण शक्यतो तसं काय माझ्या हिशोबानं तर म्हणजे आमच्या हिशोबानं, मग प्रत्येकाचा दृष्टिकोन बघण्याचा त्याचा वेगळा राहतो, पण आमच्या हिशोबानं तसं काय नाही वाटत आम्हाला.
हम्म हम्म हम्म
कारण आपला बैल आजपर्यंत मला वाटतंय एक दोन मैदान झाले असतील, म्हणजे जरा थोडाफार कमी पळाला असेल, नाहीतर मला वाटतंय कंटिन्युअस आता पहिल्यापासून आम्ही बघतोय बैल आपला पळतोयच कंटिन्यू.
हम्म. कंटिन्यू. हम्म.
हा मी तिथं हारू द्या जिंकू द्या, पण बैल आपला पळतोय म्हणजे पळतोयच.
दादा गटाला तुम्ही कंटिन्यू पहिले ग- दुसऱ्या वयात गेल्या वर्षी मला वाटतं ह्या टायमाला गेल्या वर्षी तुमचा दिवस चालू झाला गेल्या वर्षी त्यांना गटाला तुम्ही अं, का गट काढायचा प्रत्येक माझा सेमीला हारून यायचा, ती ती त्या ती प- काय म्हणून चालते त्याविषयी, कारण कसं होतं गट काढ
हम्म हा नाही तो काळ कसं होतं, तो काळ बी आम्हाला वाईट गेला. सलग मग आम्ही शेमेला आठ मैदान मार खाऊन आलो होतो आणि नव्या मैदानात आम्ही एक नंबर केला.
हम्म.
तिथनं पुढं आपल्याला म्हणजे चालायचं तेवढं राहतंय. चढ उतार हा माणसाच्या जीवनात आहेच,
बर. तर
आणि चढ उतार असल्याशिवाय माणूस बी सुधरत नाही.
बर.
आणि एकच आमचं पराभवान खचायचं नाही आणि विजयानं हुरळून जायचं नाही, हा शब्द आमचा म्हणजे
कधी वराडला नाही काय नाही, कधी कुठे किती मोठी गाडी.
नाही काय वरडायचं नाही काय नाही. ती बी बैल आपली जायची, एखाद दिवशी आज आपला पळाला उद्या तो पळणार आहे.
हम्म. मित्रांनो आपण अं, राजाकडे आलतो. पुढच्या मैदानात राजा नक्की गुलाल राहील आणि राहावं राजानं अशी मामांना प्रार्थना करतो आणि थांबतो का.